नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, खरं तर आज व्हिडिओ बनवताना दुःख होतं आहे. याचं कारण म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा व्यवहार. मंडळी, काही दिवसापूर्वी सर्जा नानांच्या दावणीहून आणला आणि आज त्या सर्जाचा व्यवहार झाला आहे. आता व्यवहार झाला हे ऐकून एक द्वेष मनामध्ये असा होतोय की नानांच्या दावणीहून सर्जा आणणं यामध्ये काहीतरी कटकारस्थान होतं का? कारण नानाकडे सर्जा फक्त सरांच्या नावासाठी पळत होता, सरांचं नाव राखण्यासाठी पळत होता. परंतु आज सरांच्या सर्जाचा व्यवहार झाला, सर्जाची विक्रमी विक्री झाली. अभिजित पांडुरंग पवार या व्यक्तीनं, एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीनं सर्जा विकत घेतला, ज्याची किंमत 61 लाख रुपये आहे. सरांनीही सर्जा 61 लाखाला घेतला होता आणि आज सर्जाचा व्यवहारही 61 लाख रुपयाला झाला आहे. 61 लाखाला सर्जाची विक्री झाली आहे. मित्रांनो, सर्जा फक्त सरांच्या नावासाठी पळत होता, परंतु सर्जा नानांच्या दावणीहून आला, चांगला गुलालात राहिला. नानांकडेही नियोजन सर्जाचं चांगलं होतं. जरीही कधी नियोजन गणलं असलं तर कधीकधी या चुका होत राहतात, परंतु नानाकडे जर सर्जा असता तर सर्जा फक्त आणि फक्त सरांच्या नावासाठी पळत राहिला असता. भलेही सर्जाला गुलाल कधी मिळाला असता कधी नसता, परंतु सर्जा फक्त सरांच्या नावासाठी पळत राहिला असता. ज्या सरांनी 61 लाख रुपयाचा बैल घेतला त्या सरांचं संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलं आणि त्याच्यानंतर आज नाव या क्षेत्रामध्ये राखून राहावं यासाठी बैल सरांच्या नावाने पळावा ही एक शेवटची प्रेक्षकांची इच्छा होती, सरांवर प्रेम करणाऱ्याची इच्छा होती की बैल कायम सरांच्या नावाने पळत राहावा, परंतु आज त्या बैलाचा व्यवहार झाला. मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक व्यवहार सर्जाचा झाला होता, नंतर तो व्यवहार रद्द झाला. त्याच्यानंतर सर्जाचे जे मालक आहेत स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचे बंधू आणि वडील यांची एक बाईट आली होती की बैलाचा व्यवहार कुणी करू नका, त्याचे पैसे अडकतील, तो बैल आम्हाला विकायचा नाही, फक्त सरांच्या नावासाठी बैल पळत राहील. आणि सरांच्या वडिलांनी हेही सांगितलं होतं की अजून आम्ही खरेदी करू. मित्रांनो, मग आता यामध्ये प्रश्न असे निर्माण होतात की आताच काही दिवस 2 ते 3 दिवसापूर्वी बाईट आली होती की सर्जा विकला जाणार नाही, त्याचा व्यवहार कुणीही करू नये. तरी पण हा व्यवहार झाला, हा व्यवहार ऑन पेपर झाला आहे, कोर्टामध्ये झाला आहे. आता तो काय प्रकार असेल तो आपल्याला काही दिवसानंतर कळेल की हा सर्वांच्या सहमतीने झाला की यामध्ये कुठलं कट कारस्थान आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सर्जा नानाकडे राहायला पाहिजे होता की जिथे होता वैभव कदमकडे तिथं राहायला पाहिजे होता की विक्री झाली? ते आता खूप ज्या शेतकऱ्यानं घेतला आहे बैल, एका शेतकऱ्याच्या दावणीला गेला, ही गोष्ट चांगली आहे, परंतु विक्री झाली हे कुठंतरी खटकतंय, ते नको व्हायला होतं. आणि विठ्ठल नानांची शेवटची एक इच्छा होती सर्जा दावणीहून आणल्याच्या नंतर की बैल म्हातारा झाल्यावर आपल्या दावणीला आणावा आणि सर्जाची आणि सरांची समाधी सोबत बांधावी. परंतु आता नाही वाटत की ही गोष्ट किंवा नानांचं हे स्वप्न कधी पूर्ण होईल. त्यामुळं खूप वाईट वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. पण त्या अगोदर एक गोष्ट म्हणजे सर्जा आपल्याला लवकरच मैदानात दिसेल. 9 तारखेच्या उरुळीच्या मैदानामध्ये सर्जा आपल्याला दिसणार आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.